बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 50वे. बंधू शत्रुंजय, लक्ष्मण, रुक्मरथ, द्युतिमान आणि कोसल नरेश बृहद्बल यांना अग्निसंस्कार दिल्यानंतर मित्र दुर्योधनाला उराशी कवटाळताना कर्णाचं मन एकीकडे आत्मग्लानीनं आणि दुसरीकडे द्वेषानं भरून आलं. हात उचलत नव्हता तरीही अभिमन्यूवर पहिला प्रहार त्यानंच केला होता. बंधू शत्रुंजय आणि लक्ष्मण यांच्या हत्येचा सूड उगवायचा तर त्याला आधी निशस्त्र करणं आवश्यकच होतं, अन्यथा अभेद्य कवचामुळं त्याला ठार करणं कठीणच ठरलं असतं. त्याशिवाय का सेनापती द्रोणाचार्यांनी ती आज्ञा दिली? आणि ऐन युद्धात सेनापतीची आज्ञा स्वीकारणं हे तर कुठल्याही योद्ध्याचं कर्तव्यच ठरतं. परंतु संग्रामजिताची हत्या करणारा अर्जुन अजून एकदाही समोर आलेला नाही. संशप्तकांशी सुरू असलेलं युद्ध अर्धवट सोडून युधिष्ठिराच्या रक्षणासाठी धावून येणारा अर्जुन कर्णासमोर का येत नाही? कदाचित अभिमन्यूच्या हत्येला कर्णच कारणीभूत आहे हे वृत्त कळताच तो स्वतःच कर्णाला सामोरा येईल आणि अंगराज तर कधीपासून तीच वाट पाहतो आहे. आणि तरीही तो समोर येत नसेल तर कर्णच त्याला सामोरा जाईल आणि आपली अर्जुन वधाची प्रतिज्ञा पूर्ण करेल. आजच्या युद्धात सिंधुराज जयद्रथानं त्याच्यावर सोपवलेली कामगिरी निष्ठेनं पार पाडली होती. कमलव्यूहाच्या मुखावर तो एखाद्या पहाडासारखा उभा राहिला होता. पर्वताजवळ पोचलेला पाण्याचा प्रवाह ज्याप्रमाणे पर्वत ओलांडू शकत नाही आणि परिणामी चहू दिशांनी विभागला जातो, त्याप्रमाणे जयद्रथापर्यंत पोचलेलं पांडव सैन्य चहू दिशांनी विभागलं गेलं होतं. अगदी भीमाला सुद्धा त्यानं व्यूहात प्रवेश करू दिला नव्हता. युधिष्ठिर, सात्यकी, धृष्टद्युम्न आणि भीम या सर्वांनी मिळून त्याला वाटेतून हटवण्याचे निकराचे प्रयत्न केले, परंतु त्या प्रयत्नात ते पूर्णपणे असफल ठरले. भीमानं केलेल्या शेवटच्या हल्ल्यात त्याच्या रथाचे चारही अश्व ठार झाले. तरीही भीम कमलव्यूहाचा भेद करू शकला नाही तो नाहीच, उलट त्यालाच आत्मसंरक्षणासाठी सात्यकीच्या रथाचा आश्रय घ्यावा लागला होता.
पलित्यांच्या लाल पिवळ्या भगभगीत उजेडात शिबिरातले व्यवहार चालले होते. सर्वत्र जणू उदासीन मरणकळा उतरली होती. आज दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मण, अंगराजाचा भाऊ शत्रुंजय आणि कोसल नरेश बृहद्बल यांच्यासारखे अतिरथी महारथी योद्धे धारातीर्थी पडले होते. अभिमन्यू पडला म्हणून आनंद साजरा करावा की आपल्या पक्षातले वीर गेले म्हणून दुःख करावं हेच कळेनासं झालं. पांडव शिबिराकडून शंखध्वनी कानावर येऊ लागला. निश्चितच हा कृष्णाच्या पाचजन्य शंखाचा ध्वनी आहे. पाचजन्यापाठोपाठ अर्जुनाच्या देवदत्त शंखाचा आणि भीमाच्या प्रौंड्र नामक महाशंखाचाही आवाज आकाशात घुमू लागला. निश्चितच निश्चितच हे युद्धाचं आव्हान देणारे शंखध्वनी आहेत. अभिमन्यूच्या वधाची वार्ता कळायला शोकार्त अर्जुन दुर्योधनाला उद्याच्या युद्धाचं आव्हान देतो आहे यात शंकाच नाही. बाहेर अरिष्टनेमी आल्याची सूचना मिळताच दुर्योधनानं त्याला आत बोलावून घेतलं. अरिष्टनेमी समोर येऊन उभा राहिला. काय वार्ता आहे अरिष्टनेमी? अर्जुनानं जयद्रथ वधाची प्रतिज्ञा केली आहे महाराज. अरिष्टनेमीनं सांगितलेली ती वार्ता ऐकून दुर्योधन दचकलाच. तो म्हणाला, तिथं काय घडलं ते सविस्तर सांग. अरिष्टनेमी सांगू लागला. नेहमीप्रमाणे शिबिरात येताच अर्जुनानं अभिमन्यूची चौकशी केली, परंतु सर्वांचे दुःखानं काळवंडलेले चेहरे पाहताच त्याला नको ती शंका चाटून गेली. अभिमन्यूच्या मृत्यूचं वृत्त कळताच अर्जुनाला फार शोक झाला आहे महाराज. दुःखानं रुद्ध झाल्या आवाजात तो म्हणाला, मी त्यांना ठार करीन, त्यांच्या हितचिंतकांना ठार करीन, त्यांचं सगळं सैन्य ठार करीन. भीम, युयुधान, धृष्टद्युम्न, एवढं सगळं घडलं तेव्हा तुम्ही कुठे होतात? तुमच्या समोर शत्रूनं माझ्या अभिमन्यूला ठार करावं याची तुम्हाला काहीच का लाज वाटली नाही? तुम्ही त्याचं रक्षण करायला असमर्थ होता की तुम्ही षंड आहात? तुमच्या उपस्थितीत माझ्या अभिमन्यूला मारायचं त्यांचं धाडस तरी कसं झालं? षंढांनो, त्याला मी तुमच्या हाती सोपवायलाच नको होतं. खरं तर मीच त्याचं रक्षण करायला पाहिजे होतं. आता सुभद्रेला काय सांगू, द्रौपदीला आणि उत्तरेला काय सांगू मी? असं म्हणत त्यानं खूप विलाप केला. तेव्हा कृष्णानं समजूत घालून त्याला शांत केलं. युधिष्ठिरानं आणि भीमानं घडलेला प्रकार सांगितला. ते सगळं ऐकून अर्जुनानं जमिनीवर अंग टाकून देऊन प्रिय पुत्रा प्रिय पुत्रा म्हणत फार विलाप केला महाराजा. आणि थोड्या वेळानं शोक आवरून त्यानं प्रतिज्ञाच उच्चारली. निश्चयी स्वरात तो म्हणाला, माझ्या अभिमन्यूच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्या त्या जयद्रथाला उद्या सूर्यास्ताच्या आत ठार करेन. माझ्या प्रतिज्ञापूर्तीच्या मार्गात जे आडवे येतील तेही माझ्या बाणांना बळी पडतील, मग ते द्रोणाचार्य असोत वा कृपाचार्य असोत.
मी ही प्रतिज्ञा पूर्ण करू शकलो नाही तर माझ्या त्या पराक्रमी पुत्राच्या स्मृतीला स्मरून सांगतो, मी आत्मघात करून घेईन. एवढं बोलून त्यानं प्रत्यंचेचा टणत्कार केला. आपला देवदत्त शंख फुंकून असंतोष जाहीर केला. त्यानंतर कृष्णानेही आपला पाचजन्य शंख फुंकून त्याच्या म्हणण्याला दुजोरा दिला. आपला प्रौढ नामक महाशंख फुंकून भीम म्हणाला, धार्तराष्ट्राच्या मृत्यूचा संदेश घेऊन निघालेले हे शंखध्वनी एव्हाना त्यांच्यापर्यंत पोहोचले असतीलच. त्यांना म्हणावं, आजची रात्र ही काळ्या रात्र समजा. उद्या सकाळी तुम्हाला मरायचंच आहे. गुप्तचराने आणलेली ती वार्ता कानावर पडता अस्वस्थ झाला जयद्रथ तत्काळ दुर्योधनाच्या भेटीसाठी निघून गेला. युवराज, मला आज्ञा दे. घाईघाईनं जयद्रथ म्हणाला, मृत्यूला सामोरं जाण्यापेक्षा सिंधू देशाला गेलेलं काय वाईट. भिवू नको सैंधवा, दुर्योधन म्हणाला. ही प्रतिज्ञा करून त्यांना आपला मृत्यू जोडून घेतला आहे असं समज. कुरुक्षेत्र सोडून जायचा विचार सुद्धा मनात आणू नकोस. उद्या आम्ही सगळे मिळून फक्त तुझंच रक्षण करू. अर्जुनाचा वाराही तुला लागणार नाही याची खात्री बाळग. तसं झालं तर उद्याच हे युद्ध संपेल आणि आपल्या विजयाचं सगळं श्रेय तुलाच मिळेल. हा पहा, अर्जुन वधाची प्रतिज्ञा घेतलेला माझा महारथी मित्र कर्ण, त्यानं आता शस्त्र धारण केलं आहे. तो युद्धभूमीवर आहे, तोवर तुला निराश व्हायचं कारण नाही. शिवाय मी स्वतः दुःशासन, मद्रराज शल्य, सेनापती द्रोणाचार्य, गुरुपुत्र अश्वत्थामा, शकुनी, कर्णपुत्र वृषसेन, विविंशती, भूरिश्रवा, सत्यव्रत, विकर्ण हे आणि इतर अनेक कुरुयोद्धे तुझ्या रक्षणासाठी सिद्ध असताना तू काळजी कशाची करतोस? भिवू नकोस. माझं संपूर्ण सेनाबल उद्या तुझ्या पाठीशी आहे. चल, आत्ता सेनापती द्रोणाचार्यांची भेट घेऊन उद्याच्या व्यूहरचनेविषयी त्यांनी काय ठरवलं आहे ते पाहू. चल. जयद्रथ आणि कर्णाला सोबत घेऊन दुर्योधनानं आचार्यांची भेट घेतली. सायंकाळचं होम हवन आटोपून तेही तोच विचार करत बसले होते. आचार्य, दुर्योधन म्हणाला, आता आपण सर्वांनी मिळून जयद्रथाच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. त्यात आपण यशस्वी झालो तर आपला कार्यभाग सहजच साध्य होईल असं मला वाटतं. त्यासाठी आपण उद्याची व्यूहरचना काय ठरवली आहे? आचार्य म्हणाले, तोच विचार मी करतो आहे युवराज. अर्जुनाला सहजपणे जयद्रथापर्यंत पोचता येणार नाही अशा अभेद्य चक्रशकट व्यूहाची रचना आम्ही करणार आहे. भीती टाकून तुम्ही सर्वजण शौर्यानं लढा. सिंधुराज, भिवू नकोस. अर्जुन तुझ्यापर्यंत पोचणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ. आता तुम्ही निश्चिंतपणे जा. मला आता व्यूहरचनेच्या कामाला लागलं पाहिजे.
मध्यरात्रीनंतर सूर्योदयाला अजून बराच अवकाश असताना द्रोणाचार्यांच्या आदेशावरून सैन्याच्या वेगवान हालचाली सुरू झाल्या. द्रोणाचार्यांनी रचलेल्या चक्रशकट व्यूहात सर्व योद्ध्यांनी आपापल्या जागा ग्रहण केल्या. व्यूहाच्या अग्रस्थानी स्वतः द्रोणाचार्यांचा तांबूस वर्णाचे अश्व जोडलेला रथ उभा होता. त्यावर फडफडणारा कमंडलयुक्त शुभ्र ध्वज पाहून दुर्योधनाचा ऊर आनंदाने भरून आला. चक्रशकट व्यूहाच्या मदतीसाठी आचार्यांनी आणखी एक सूची पद्मव्यूह रचून जयद्रथाच्या संरक्षणाची योजना तयार केली होती. आचार्य म्हणाले, सिंधुराज, सूर्योदयाला युद्धारंभ होताच मी तिकडे पांडवसेनेला आव्हान देतो. तोवर भूरिश्रवा, कर्ण, अश्वत्थामा, शल्य, वृषसेन, कृपाचार्य यांच्यासह 1 लक्ष अश्वदल, 60 सहस्र रथदल आणि 14 सहस्र गजदल एवढी सेना सोबत घेऊन तू तेथून तातडीनं 12 योजनं मागे जा. मला पराभूत केल्याशिवाय अर्जुन तुझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. द्रोणाचार्यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे नेमून दिलेलं सैन्य सोबत घेऊन जयद्रथ निघून गेला. सूर्योदय होताच रणदुंदुभी निनादू लागल्या. युद्धाला तोंड फुटलं. कुठे आहे तो शंड अर्जुन? काय तुझा पराक्रम असेल तो आज आम्हाला दाखव म्हणावं. दुर्योधनाचा भाऊ दुर्मर्षण आपलं प्रचंड गजदल घेऊन अर्जुनाला आव्हान देत पुढे निघाला. 1 सहस्त्र रथदल, 3 सहस्त्र अश्वदल आणि 10 सहस्त्र पदातींसह बंधू दुर्मुख त्याच्या मदतीसाठी मागोमाग निघाला. दुर्मर्षणाचं आव्हान स्वीकारून स्वतः महाधनुर्धर अर्जुन भीम आणि दृष्टद्युम्नासह कुरुसेनेवर घसरला. थोड्याच वेळात दुर्मर्षणच्या गजदलाचा धुव्वा उडवून तो पुढे घुसला. दुर्मर्षणाचं निवारण करून अर्जुन पुढे आलेला दिसताच दुःशासनाचा संताप अनावर झाला. त्यानं आपल्या गजदलासह अर्जुनाला घेरलं, परंतु तोही वेढा फोडून अर्जुन बाहेर पडला आणि द्रोणाचार्यांना टाळून जयद्रथाकडे सरकू लागला. थांब! मला तुझ्या शत्रूला पराभूत केल्याशिवाय तू पुढे जाऊ शकत नाहीस पार्था. अर्जुनाला आव्हान देत द्रोणाचार्य म्हणाले, तुम्ही माझे गुरु आहात आचार्य, शत्रू नव्हे. अर्जुन म्हणाला आणि तसाच पुढे निघाला. अर्जुन तसाच पुढे गेला तर आपली व्यूहरचनाच निरर्थक ठरेल हे जाणून द्रोणाचार्य अर्जुनाला तात्काळ आडवे गेले. आज गुरु शिष्यांची रणांगणावर प्रथमच समोरासमोर गाठ पडली. इतक्या सहज कोणीही कोणाला हार जाणार नव्हतंच. अर्जुनाला युद्धात गुंतवून ठेवण्याचा द्रोणाचार्यांचा हेतू लक्षात येताच कृष्णानं अर्जुनाचा रथ पुढे पिटाळला. थांब, थांब!
म्हणत द्रोणाचार्य अर्जुनाचा पाठलाग करू लागले. द्रोणाचार्यांना टाळून अर्जुन पुढे निघाला आहे हे पाहून कांबोजराज सुदक्षिण, वरुणपुत्र महारथी श्रुतायुध आणि कृतवर्मा अर्जुनाला अडवायला पुढे झाले. शूरसेन, शिबी, केकेय बंधू आणि मद्रक यांच्या मदतीसाठी धावले. कृतवर्म्यानं अर्जुनाच्या दोन्ही चक्ररक्षकांना अडवलं. कृतवर्म्याची तमा न बाळगता अर्जुनानं रान डुकरासारखी मुसंडी मारली. वाटेत आडवा येईल त्याला लोळवत तो जयद्रथाच्या दिशेनं वेगात पुढे सरकू लागला. झालेल्या युद्धात श्रुतायुध आणि सुदक्षिण ठार झाले. कृतवर्मा अर्जुनाच्या बाणाने विद्ध होऊन युद्धभूमी सोडून बाजूला गेला. कुरुसेनेची त्रेधा उडालेली पाहून कलिंग युवराज श्रुतायू आणि अश्रुतायू हे दोघे बंधू अर्जुनावर चालून गेले. अर्जुनाला त्यांनी खूपच संत्रस्त केलं. श्रुतायू आणि अश्रुतायू यांना त्यांच्या दोघां पुत्रांसह ठार करून अर्जुन तसाच पुढे निघाला. आचार्य! तेवढ्या धावताला दुर्योधन द्रोणाचार्यांवर ओरडू लागला. अर्जुन जयद्रथाकडे निघाला आहे आचार्य, त्याला अडवण्यासाठी तुम्ही काहीही केलं नाही. प्रत्यक्ष सेनापती द्रोणाचार्य आडवे आले असताना अर्जुन निघून जातो हे शक्य तरी आहे का? सेनापतीच असे निष्क्रिय राहणार असतील तर सेनेला लढायचं धैर्य राहील का? याला आम्ही काय म्हणू आचार्य? याला त्यांच्यावरचं प्रेम म्हणू की आमचा तिरस्कार म्हणू? माझी मती कुंठित झाली आहे आचार्य. मी तुमचा कोणता अपराध केला आहे ते तरी सांगा. पितामह गेले, पुत्र लक्ष्मण गेला, पाठचे भाऊ गेले, माझं अर्ध अधिक सैन्य गेलं. अजून तरी तुम्ही मला मदत करणार आहात की नाही? की शत्रूचा पराक्रम पाहत स्वस्थ बसणार आहात? तुमच्या शब्दांवर विसंबून जयद्रथाला थांबून घेतलं हेच चुकलं. तुम्ही असा घात कराल हे माहीत असतं तर ती चूक मी केलीच नसती. आज तो अर्जुनाच्या हातून वाचत नाही हेच खरं. माझं काही चुकलं असेल तर क्षमा करा आचार्य, पण जयद्रथाच्या संरक्षणाची जबाबदारी तुमची आहे हे लक्षात ठेवा. अजूनही जा, त्याला वाचवा आचार्य, वाचवा त्याला. तुला युद्धशास्त्रातलं काय कळतं म्हणून तू हे सांगतो आहेस? मी इथून हल्लो तर आपली व्यूहरचना कोलमडून पडेल. तो पहा युधिष्ठिर येतो आहे, मी त्याला बंदिवान करतो. तोवर तू स्वतःच जाऊन अर्जुनाला अडव. हे घे, हे अभेद्य कवच शरीरावर धारण कर, म्हणजे तू अर्जुनाला तोंड देण्यास समर्थ होशील. एवढं बोलून आचार्यांनी रथात ठेवून दिलं ते कवच दुर्योधनाच्या खांद्यावर चढवलं आणि ते म्हणाले, युवराज, तुझ्या बोलण्याचा मला राग नाही. माझा शिष्य म्हणून तू मला मुलासारखा आहेस. एवढंच कशाला, तू मला माझ्या अश्वत्थाम्याहूनही अधिक प्रिय आहेस.
तू शूर आहेस, अनुभवी आहेस. जा, शौर्यानं आणि आत्मविश्वासानं लढ, विजयी हो. द्रोणाचार्याने दिलं ते अभेद्य कवच धारण करून दुर्योधन अर्जुनाच्या पाठलागावर निघाला. एव्हाना द्रोणाचार्यांनी रचलेल्या चक्रशकट व्यूहाचा भेद करून अर्जुन खूप पुढे निघून गेला होता. आता सूर्य जवळपास डोक्यावर आला होता. अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. अंगभर झालेल्या जखमा घामाच्या खारटपणामुळे अधिकच चरचरू लागल्या. सैनिकांना मद्य आणि पाणी पुरवणाऱ्या सेवकांची पुरती घाई उडाली. जयद्रथाच्या शोधात निघाला अर्जुनाचा रथही काही काळ वाटेत थांबला. कृष्णानं अश्वांना चारा पाणी दिलं, रथचक्रांना वंगण घातलं. तोवर एका उंच झाडावर चढून अर्जुन रणभूमीचं निरीक्षण करू लागला. तोच अवंतीचे राजे विंद आणि अनुविंद या दोघा भावांनी मिळून अर्जुनावर हल्ला चढवला. घाईघाईनं रथ जुंपून अर्जुन त्याला तोंड देऊ लागला. झालेल्या लढाईत विंद आणि अनुविंद हे दोघेही अर्जुनाच्या हातून ठार झाले. त्यांच्या सैन्याचा संहार करत अर्जुन पुढे निघाला. तोवर मागून आल्या दुर्योधनानं त्याला गाठलंच. अर्जुना, मागून दुर्योधन येतो आहे. शत्रूवर सूड घेण्याची आयती संधी चालून आली आहे, पण लक्षात ठेव, तो मोठा धनुर्धर आहे, त्याला सामान्य समजू नकोस. अर्जुनाला सावध करत कृष्ण म्हणाला, अर्जुना थांब! अर्जुनाला आव्हान देत दुर्योधन पुढे आलाच. तुझ्या पराक्रमाविषयी मी खूप ऐकलं आहे, पण अजून पाहिला मात्र नाही. आज तुझा तो पराक्रम मला दाखव. अर्जुनाला आव्हान देऊन दुर्योधनानं बाणांचा वर्षाव सुरू केला. प्रत्युत्तरादाखल अर्जुनानंही तसेच अगणित अमोघ बाण टाकले, परंतु त्या बाणांचा दुर्योधनावर काहीच परिणाम झाला नाही. दुर्योधनानं अभेद्य कवच धारण केलं आहे हे लक्षात येताच त्याला निःशस्त्र करायचं ठरवून अर्जुनानं आधी त्याचे अश्व मारले. सारथी प्रभंजन याला ठार केलं आणि शेवटी त्याच्या हातातलं धनुष्य छेदून दुर्योधनाच्या शरीराचा जो भाग अभेद्य कवचानं झाकलेला नव्हता त्या भागावर सूची बाण टाकून त्याला इतकं जर्जर केलं की दुर्योधनाला माघार घेण्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही. दुर्योधनाला पराभूत करून अर्जुन सूची पद्मव्यूहाच्या अगदी जवळ येऊन ठेपला. परंतु व्यूहाच्या आत अजूनही खूप दूरवर असल्या जयद्रथापर्यंत पोचणं इतकं सहज शक्य नव्हतं, कारण द्रोणाचार्यांनी नेमून दिलेले कर्णादी अनेक योद्धे आपापल्या विशाल सेनेसह त्याच्या रक्षणासाठी सिद्ध होते. कृष्णाने आपला पांचजन्य शंख फुंकून अर्जुनाचा रथ सूची पद्मव्यूहाजवळ आल्याची सूचना दिली.
त्याबरोबर जयद्रथाचं रक्षण करत असल्या सर्व योद्ध्यांनी अर्जुनाला वेढायला सुरुवात केली. तिकडे द्रोणाचार्यांनी रचलेला चक्र शकटव्यूह कधीच कोलबडून पडला होता. आता जयद्रथाचं रक्षण करायचं तर त्यांना सूचीपद्म व्यूहावरच लक्ष केंद्रित करायला पाहिजे होतं. त्यासाठी त्यांना दुर्योधनाच्या मदतीला जाणं आवश्यक होतं. परंतु पांडव सेनापती धृष्टद्युम्न आणि नकुल सहदेवांसह प्रतिविंद्य, सुतसोम, श्रुतकीर्ती, श्रुतकर्मा आणि शतानिक या पांडव पुत्रांनी त्यांना पुरतं जखडून ठेवलं. पित्याचा अपमान करण्यात द्रोणाच्या नरडीचा घोट घेण्यासाठी धृष्टद्युम्न वाघासारखा टपूनच होता. इतका वेळ रथावरून लढणाऱ्या धृष्टद्युम्नानं हातातलं धनुष्य टाकून खडग हाती घेतलं आणि तो द्रोणाचार्यावर धावला. हातात खडग घेतलेल्या धृष्टद्युम्नाला तसा पिसाटासारखा धावत येताना पाहून द्रोणाचार्य गोंधळलेच. त्यांनाच काय, पण जगालाही जाळून टाकील अशी आग त्याच्या डोळ्यांतून सांडत होती. तो द्रोणाचार्यांच्या रथावर चढणार. झटकन सावध होऊन द्रोणाचार्याने एक अर्धचंद्राकृती बाण धनुष्यावर चढवला आणि तत्काळ धृष्टद्युम्नाच्या कंठाचा वेध घेतला. बाण सुटला खरा, परंतु दुसऱ्या क्षणी त्याची दिशाच बदलली. तत्क्षणी द्रोणाचार्यांनी वळून पाहिलं. तो बाण सात्यकीचा होता. हाती आलेली शिकार सात्यकीमुळे निसटली म्हणून संतप्त झाले द्रोण सात्यकीकडे वळले. ब्राह्मण जातीत जन्म घेऊन क्षत्रिय कर्म आचरणारा हा क्रियानष्ट ब्राह्मणच पांडवांच्या छळाचं मूळ कारण आहे. यालाच आधी संपवलं पाहिजे, सात्यकी म्हणाला आणि सेनेला आक्रमणाचा आदेश देत शुभ्र अश्व जोडलेला आपला रथ त्यानं द्रोणाचार्यांच्या रथावर घातला. एकाच बाणात त्यानं प्रथम द्रोणाचार्यांचा ध्वज खाली पाडला. दुसरा बाण टाकून त्यांचं धनुष्य तोडलं. झटकन दुसरं धनुष्य घेऊन द्रोणाचार्य निकरानं लढू लागले. बराच वेळ चाललेल्या त्या युद्धात दोघे रक्तबंबाळ झाले. द्रोणांपुढे सात्यकीचं बळ कमी पडू लागलं आहे असं पाहून धृष्टद्युम्नानं आपला रथमध्ये घातला. आता धृष्टद्युम्न आणि द्रोण यांच्यात द्वंद्व सुरू झालं. गुरु शिष्यांच्या त्या धुमचक्रीत द्रोणाचार्यांच्या हातून शिशुपाल पुत्र धृष्टकेतू आणि केकेय नरेश बृहत्क्षल हे दोघे महारथी वीर ठार झाले. धृष्टद्युम्नाचा पुत्र शत्रधर्मा हाही मारला गेला. द्रोणाचार्यांनी मांडलेला तो विनाश पाहून भीमाचं मस्तक संतापानं असं काही भडकलं की एका मोडक्या रथाचं चक्र उचलून तेच त्यांना द्रोणांच्या रथावर घातलं. त्या आघातानं द्रोणाचार्यांचा रथ खिळखिळा झाला. त्यांना रथ सोडून बाहेर यावं लागलं. तोच दुर्योधनाचे भाऊ त्यांच्या रक्षणासाठी धावून आले. क्रूर कर्मा भीमानं एक एक करून त्यांची मुंडकी पिरगाळी आणि धडावेगळी करून कुरुसैन्यात भिरकावून दिली. भीमाचे ते क्रूर कृत्य पाहून कुरुसेनेत मोठाच हाहाकार उडाला.
भीमावर युधिष्ठिराच्या संरक्षणाची जबाबदारी सोपवून सात्यकी अर्जुनाच्या मदतीसाठी निघाला. सात्यकी युधिष्ठिरापासून बाजूला जातो आहे असं पाहून द्रोणाचार्यांचा उत्साह द्विगुणित झाला. धृष्टद्युम्नानं रचला व्यूह उद्ध्वस्त करण्याची संधी आता त्यांना मिळाली होती. तेवढ्यात युधिष्ठिराच्या आज्ञेवरून भीम देखील अर्जुनाच्या मदतीसाठी निघाला. वाटेत आल्या धृतराष्ट्रपुत्रांना आणि धृतराष्ट्राचा अमात्य वृषवर्मा यांना लोळवत भीम पुढे घुसला. थांब भीमा! भीमाला आव्हान देत द्रोणाचार्य गरजले. हा मी तुझा शत्रू इथं उभा आहे. अर्जुनाच्या मदतीला जाण्यापूर्वी तुला आधी माझ्याशी लढावं लागेल. तो माझ्यासमोरून निघून गेला म्हणून तुला जाता येईल असं समजू नकोस. हातातल्या लोह गदेवरची पकड घट्ट करत भीम म्हणाला, अरे धर्मभ्रष्ट ब्राह्मणा, अर्जुनाला तुझ्या अनुमतीची गरजच नव्हती. त्यानं तुझ्यावर दया दाखवली म्हणून मीही दाखवीन असं समजू नकोस. कधी काळी तू आमचा गुरु होतास. गुरु म्हणून आम्हाला पितृस्थानी होतास, म्हणून मला तुझ्याविषयी आदर वाटत होता. परंतु आता तू शत्रू म्हणून समोर आला आहेस तर ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. असं म्हणून भीमानं आपल्या हातातील लोहगदा द्रोणाचार्यावर भिरकावली. विद्युत वेगानं गरगरत आली ती गदा द्रोणाचार्यांच्या रथचक्रावर आदळता ते काडकन मोडलं. निकामी झाला तो रथ सोडून द्रोण दुसऱ्या रथाचा आश्रय घेत आहेत. तोवर भीम पुढे निसटला आणि पाहता पाहता थेट सूचीपद्म व्यूहापर्यंत जाऊन पोहोचला. अर्जुनाच्या मदतीसाठी निघाल्या सात्यकीला प्रथम कृतवर्म्यानं अडवलं. कृतवर्म्याला पराभूत करून आणि मगधराज सहदेवाचा भाऊ जलसंध याला ठार करून सात्यकी पुढे निघाला. तोच बाल्लिकराज सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा त्याला अडवण्यासाठी उभा राहिला. त्याचवेळी दुसरीकडे अर्जुन जयद्रथ यांच्यात जीवघेणी झुंज पेटली. दुर्योधन जयद्रथाला मदत करू लागला. ए सात्यकी, स्वतःला मोठा वीर समजतोस तू, पण आज तू संपलास म्हणून समज. बरा सापडलास. इतके दिवस तुला शोधत होतो. भूरिश्रव्यानं सात्यकीला आव्हान दिलं. सात्यकीला पाहताच त्याच्या मनात सुडाची आग भडकली होती. खूप बडबडलास, आता बोललास ते करून दाखव. भूरिश्रव्याचं ते आव्हान स्वीकारत सात्यकी म्हणाला. दोन्ही घराण्यात चालत आलं पूर्वापार वैर आठवून सात्यकी आणि भूरिश्रवा हे दोघं योद्धे उपाशी लांडग्यांसारखे एकमेकावर तुटून पडले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा.
धन्यवाद.